नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण या ठिकाणी पाहू शकतोय, NTA मार्फत जी नीटची परीक्षा घेतली जाते त्या परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला असून अनेक विद्यार्थ्यांना 700-700पेक्षा जास्त मार्क मिळाले आहेत. आणि अशा प्रकारे इंदापूर शहरामध्ये नीटचे परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी मोर्चा निघालेला आहे. या मोर्चा सबंध महाराष्ट्रभर हा अशा प्रकारचा निषेध नोंदवला जात आहे. प्रशासनाला या सर्व गोष्टींची दखल घेणे गरजेचे आहे, परंतु अशा गोष्टी वारंवार घडत आहेत. या गोष्टीला कुठेतरी आळा बसला पाहिजे. याच उद्देशाने इंदापूर शहर व इंदापूर तालुका या वतीने या ठिकाणी NTAच्या विरोधात, या ठिकाणी घोटाळेबाज NTAच्या विरोधात या ठिकाणी हा विद्यार्थ्यांचा मोर्चा निघालेला आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आक्रोश या ठिकाणी विद्यार्थी करताना दिसत आहेत. आणि अशाच प्रकारे हे घोटाळेबाज जे NTA ज्याच्या अध्यापत्याखाली ही परीक्षा होत असते त्यांनी हा सर्वात मोठा घोटाळा केलेला सध्या उघड झालेला आहे.
बाजूला या, उजव्या बाजूला या. पालकांनी समोर यायचंय, विद्यार्थ्यांनी उजव्या बाजूला बसायचंय. विद्यार्थ्यांना विनंती आहे, शांत बसा 2 मिनिटं.
आपण या ठिकाणी पाहू शकतोय मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि ही नीटची परीक्षा आहे, ही अतिशय काठिण्य पातळीची परीक्षा आहे. या परीक्षेसाठी अहोरात्र विद्यार्थी कष्ट घेत असतात आणि याच्यामध्येच कुठेतरी NTA मार्फत त्यांच्या दलालांमार्फत या ठिकाणी पैसे घेऊन मोठ्या प्रमाणावरती या नीटच्या परीक्षेमध्ये हा घोटाळा केलेला आहे. आणि तो घोटाळा, त्या घोटाळ्यामध्ये जो कोणी दोषी असेल त्या दोषीला शिक्षा ही झाली पाहिजे, अशाच प्रकारची विनंती करण्यासाठी हा निषेध मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला.
या ठिकाणी इंदापूर तालुक्यातील 2024 ची नीट परीक्षा दिलेल्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, त्याचबरोबर तळहाताच्या फोडा वाचा फोडण्यासाठी या धडक मोर्चाच्या निमित्ताने या ठिकाणी आलेले सर्व या विद्यार्थ्यांचे पालक, आपणा सर्वांना माहित आहे की या वर्षीच्या नीट परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात स्कॅम झालेला आहे, घोटाळा झालेला आहे. आपला धडक मोर्चा तहसील कचेरीवरती आलेला आहे. कार्यकारी दंडाधिकारी सन्माननीय पाटील साहेब यांना आपण आपल्या सर्वांचं म्हणणं या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून देणार आहोत. आणि मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे, रस्त्यावरची लढाई झाल्यानंतर आपण थोड्या दिवसामध्ये म्हणजे 1 ते 2 दिवसामध्ये औरंगाबाद खंडपीठामध्ये PIL दाखल करणार आहोत.
न्यूज पोर्टलचा आहे.
व्यवहार आहे, साक्षी व्यवहार आहे, हे आपलं मनोगत या ठिकाणी.
रिझल्टची अपेक्षा होती. अनपेक्षितपणे 4 जूनला रिझल्ट घोषित झाला. अंदाजाप्रमाणे मला 550 मार्क होते, पण रँक बघून मला व माझ्या कुटुंबाला खूप मोठा धक्का बसला. 550 मार्क आणि माझा रँक 1,40,000हूनही अधिक. मला प्रश्न पडलाय, एवढा रँक वाढून कसा शकतो? सगळे म्हणतात पेपर सोपा होता, तरी पण जवळपास मागच्या वर्षीच्या प्रमाणे आपण जर बघितलं तर 3 पट जास्त रँक वाढलाय. मला खूप मोठा धक्का बसला. ही परिस्थिती फक्त माझी एकटीचीच नाही, तर ज्यांनी नीटची परीक्षा दिली त्या सर्वांनाच ह्या परिस्थितीचा सामोरा करावा लागतोय. तर हे कशामुळे? तर आपण सर्वांनी ह्याच्यावरती खूप चर्चा केली, सर्च केलं व आपल्याला समजलं की खूप मोठा स्कॅम झालाय. दुसऱ्या राज्यामध्ये जवळपास 1000 मुलांना मार्क वाढवून दिलेत. आपण खूप प्रश्न ह्याच्यावरती विचारले तर आपल्याला NTA असं सांगितलं की मुलांना ग्रेस मार्क वाढवून दिलेत. का दिलेत? तर त्यांचा वेळ वाया गेला. मला सांगा, शाळेमध्ये आपण खूप साऱ्या परीक्षा दिल्या, कधी कधी 5-10 मिनिटं आपल्याला पेपर द्यायला, म्हणजे शिक्षक आपल्याला पेपर उशिरा देतात, पण वेळेच्या बदल्यात आपल्याला वेळच दिला जातो. एखादा प्रश्न लिहायला आपल्याला वेळ दिला जातो, आपल्याला एक्स्ट्रा मार्क्स नाही दिले जात. मग कोणत्या बेसवरती NTA त्या मुलांना एक्स्ट्रा मार्क्स दिले? अरे 4 मार्क मिळवण्यासाठी आपण रात्रंदिवस एवढे कष्ट करतो, एवढी मेहनत करतो, तेव्हा आपल्याला चांगले मार्क मिळतात आणि त्यांना 60-100 मार्क वाढवून दिले. कशामुळे? मला सांगा, आपल्यावरती किती मोठा अन्याय झालाय. आपण सर्वजण एवढे कबाड कष्ट करतो, रात्रंदिवस मेहनत करतो, तेव्हा आपल्याला कुठं चांगले मार्क पडतात आणि त्यामुळे आपलं भवितव्य खूप मोठ्या संकटामध्ये आहे. फक्त आपलं स्वप्नच नव्हे तर आपल्या देशाचं भविष्य खूप मोठ्या काळोखात ढकललेलं आहे NTA आणि आपल्याला त्याच्या विरोधात लढायचं आहे. आपण घाबरायचं नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे छावे आहोत. आपण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचे लेकरं आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण राहायचं, रडत बसायचं नाही. इतिहासामध्ये आपण पाहिलं कितीतरी अन्याय घडून गेलेले आहेत, पण ते समाजसेवक रस्त्यावरती आले, त्यांनी अन्यायाच्या विरोधात लढा केला तेव्हा ते जिंकले. आज ही वेळ आपल्यावर आलेली आहे. आपण सगळे जर एकजुटीने लढलो तर आपण नक्कीच जिंकणार आणि आपल्याला नक्कीच न्याय मिळणार असं मला वाटतंय. त्यामुळे कोणी सुद्धा घाबरू नका. आपण सगळे एकत्र येऊन एनटीएच्या विरोधात लढूया. एक दिवस नक्कीच आपल्याला पण न्याय मिळणार असा मला विश्वास आहे. एवढं बोलून थांबते व तुम्ही मला इथे बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
अशा प्रकारे विद्यार्थ्यांवरती होणाऱ्या अन्यायाला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे आणि प्रशासन जागे झाले पाहिजे, याच उद्देशाने हा मोर्चा निघालेला होता. महाराष्ट्र लोकन्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, इंदापूर.